विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा उष्णतेच्या झळा वाढू लागलाय. तर आज राज्यातील उच्च की तापमान अकोला इथे 44 अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातील तापमानात सातत्याने वाढ पाहायला मिळत आहे. अमरावती, बुलढाणा, ब्रह्मपुरी, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही तापमान 40 अंशाच्या वर पोहोचलंय. नाशिक, जळगाव, कोल्हापूर, महाबळेश्वर, मालेगाव, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यांमध्येही तापमान 36 ते 40 अंशाच्या दरम्यान. एकीकडे राज्य उन्हाचा पारा वाढत असला तरी काही भागात स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होऊन पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, यवतमाळ, नांदेड, बीड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये आज रात्री पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर उद्या कोल्हापूर, सांगली, बेळगाव, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांच्या काही भागात गडगडाटासह हलका ते मध्यम पाऊस होईल. हवामान विभागाने पुढील काही दिवसात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता वर्तवली आहे. नागरिकांना उष्णतेपासून बचाव करण्यासाठी पुरेसे पाणी पिण्याचे व घरातून बाहेर पडताना टोपी आणि हलकी कपडे घालण्याचं आवाहन करण्यात आलंय. तुमच्यासाठी महत्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हाट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.